नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती आहे, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मुंबई येथे आठ हजार एकशे छत्तीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला छत्तीसशे, जास्तीत जास्त चार हजार तीनशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे येथे नऊ हजार एक आठशे सतरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार चारशे, सर्वसाधारण तीन हजार सहाशे. पुढील बाजार समिती लासलगाव येथे पाच हजार तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार आठशे एक्कावन्न, जास्तीत जास्त चार हजार एकशे बारा, सर्वसाधारण तीन हजार नऊशे. त्यानंतर मालेगाव मुंगसे येथे सहा हजार क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार एकशे पंचावन्न, सर्वसाधारण तीन हजार सातशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे आठ हजार सहाशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार चारशे एक्कावन्न, सर्वसाधारण सदोतीसशे पन्नास. पुढील बाजार समिती कळवण येथे सोळा हजार आठशे क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त अठ्ठेचाळीसशे पंचावन्न, सर्वसाधारण अडतीसशे पन्नास. त्यानंतर कोपरगाव येथे आठ हजार तीनशे वीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पंच्याऐंशी, सर्वसाधारण अडतीसशे. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे पाच हजार दोनशे साठ क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोन हजार, जास्तीत जास्त एक्केचाळीसशे पन्नास, सर्वसाधारण एकोणचाळीसशे.